आपल्या चित्ताला शुद्ध ठेवून कुशल कर्म करा भंते महावीरो थेरो दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर तालुक्यातील तक्षशिला बुद्धविहार काळेगाव येथे बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्ध, बुद्ध जयंती साजरी करण्यात आली यावेळी प्रज्ञाशीर करुणेचा संदेश देत पंचशील व दानपारमिताचे पालन करीत प्रत्येकाने आपलं चित्त शुद्ध ठेवून कुशल कर्म करावं असा संदेश भंते महावीर थेरो यांनी तक्षशिला बुद्धविहार काळेगाव येथे आयोजित केलेल्या बुद्ध बुद्धजयंतीदिनी धम्मदेशना प्रसंगी दिला पुढे बोलताना ते म्हणाले की जीवनात नैतिकता व करुणा जोपासणे हेच खरे मानवी मूल्य आहे पालन केल्यास समाजात शांतता समता वृद्धिंगत होईल या प्रसंगी लातूर जिल्ह्याचे खासदार डॉ शिवाजी काडगे म्हणाले की जगाला बुद्धाचे विचारच तारू शकतील आज युद्ध नको बुद्ध हवा आहे असे प्रतिपादन केले या प्रसंगी धम्मपीठावर भंते रेवत बोधी भंते महानाम अकोला माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील माजी आमदार बब्रुवान खंदाडे ज्येष्ठ नेते गणेशदा हाके उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते उपस्थित होते बुद्ध कार्यक्रमाची सुरुवात झाली दिवसीय गोपीनाथराव्य सहभागींनी प्रशस्तीपत्र वाटप करण्यात आले पौर्णिमेचे धम्मवानदायक शिबिरासाठी कष्ट घेतलेले सेवक यांचा सन्मान करण्यात आला या प्रसंगी वैशालीताई पपन कांबळे चाकूर यांनी विहारास बुद्ध मूर्ती भेट दिली या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली या प्रसंगी विनायकराव पाटील बब्रुवान खंदाडे गणेश ददा हाके यांनी मनोगत व्यक्त केलं तर प्राध्यापक देवदत्त सावंत यांनी या प्रसंगी तथागत बुद्ध यांच्या जीवनावर सखोल असे मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागताध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी केले सूत्रसंचालन बालाजी तुरेवाले तर आभार प्रदर्शन नितीन सरकाळे यांनी केले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मधुकर गायकवाड प्राध्यापक डी बी शिंदे गौतम सोनकांबळे शिवराम गायकवाड माधवती गोठे रासू कांबळे लक्ष्मण कांबळे पांडुरंग धर्माधिकारी एस डी कांबळे यांनी परिश्रम घेतले